आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
बियाणे विक्रीसाठी कृषी विभागाच्या साथी पोर्टल 2च्या अनिवार्य वापरास स्थगिती मिळावी या मागणीसाठी चांदवड तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठा विक्रेत्यांनी एकदिवसीय लाक्षणिक आंदोलन करत आपली विक्री केंद्र बंद ठेवली आहेत. राज्यामधील सर्व कृषी केंद्र चालकांनी कृषी विभागाच्या धोरणात्मक निर्णयाला विरोध दर्शवत साथी पोर्टल 2चा वापर तात्काळ स्थगित करण्याची मागणी केली आहे. ग्रामीण आणि दुर्गम भागामधील विक्रेत्यांकडे संगणक, प्रिंटर, स्कॅनर यासारखी साधनं उपलब्ध नसल्यानं तसेच हंगामी कालावधी कमी असल्यानं या पोर्टलचा वापर शक्य नसल्याचे निवेदनात म्हटलंय. साथी पोर्टल 2च्या वापराबाबत कोणतेही प्रशिक्षण न देता बियाणं विक्रीसाठी त्याची सक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे विक्रेत्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर चांदवड तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशनतर्फे पोलीस निरीक्षक, तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी आणि पंचायत समिती कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. आंदोलनामध्ये संजय जाधव, काकासाहेब भालेराव, अभिजित शेडगे, मनोज शिंदे, अजय पाटील, महेंद्र परदेशी, शंकरराव गांगुर्डे, समाधान जमादार आदींसह सर्व ॲग्रो डीलर्स कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
ती पोर्टलच्या वापरासंदर्भामध्ये आपण आज जे काही निवेदन दिलं, काय सांगाल?
महाराष्ट्र राज्याची संघटना मापदा आणि नाशिक जिल्हा ॲग्रो डीलर्स असोसिएशन आणि चांदवड तालुका ॲग्रो डीलर्स असोसिएशनतर्फे साथी पोर्टल 2च्या बाबतीत विरोध करण्यासाठी संपूर्ण चांदवड तालुक्यातील व्यापारी बांधवांनी आज 100% बंद केलेला आहे. त्या बंदला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही सर्वांनी चांदवड तहसीलदार यांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आहे. साथी पोर्टल 2 या ठिकाणी अचानक लादलं गेलं आणि कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण न देता, कोणत्याही प्रकारची माहिती न देता आज या ठिकाणी हे साथी पोर्टल वापरायला सक्ती केली. या सक्तीमुळे जे किरकोळ दुकानदार आहेत, ज्यांच्याकडे लॅपटॉप नाही, संगणक नाही किंवा प्रिंटर नाही, अशा लोकांना या ठिकाणी व्यापारातून व्यापार बंद करण्याची वेळ येईल. त्यामुळे या ठिकाणी जोपर्यंत शासन आम्हाला प्रशिक्षण देत नाही आणि अधिकृत त्या ठिकाणी माहिती देत नाही, तोपर्यंत आम्ही साथी पोर्टलचा वापर करणार नाही, असं मापदा आणि नाशिक जिल्हा ॲग्रो डीलर्सने या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे आम्ही आज संपूर्ण चांदवड तालुक्यातील संपूर्ण व्यापाऱ्यांनी आज 100% बंद केला आहे, पाठिंबा दिलेला आहे.
Maharashtra agro dealers, Nashik agro dealers आणि चांदवड ॲग्रो डीलर्स असोसिएशन यांच्या वतीनं आज चांदवड तालुक्यातील सर्व कृषी विक्रेते यांनी शासनाच्या विरोधात जे शासनाने साथी पोर्टल 1 व 2 आणलं आहे या विरोधामध्ये संपूर्णपणे बंद केला आहे. शासनाने जो साथी पोर्टल आणला ह्या बंदसाठी याचं कारण मुख्य प्रामुख्याने असं आहे की कोणतंही प्रशिक्षण, कोणतीही माहिती न देताना ऐन सीझनवेळी त्यांनी ते पोर्टलची मागणी केली असून त्या पोर्टलवर कोणत्याही प्रकारचं आम्हाला ज्ञात नसताना ते चालवणं आमच्यासाठी अशक्य आहे. तरीही आमच्या खेडेगावातील छोटे छोटे दुकानदार यांच्याकडे संगणक नाही, लॅपटॉप नाही किंवा प्रिंटर नाही, या सगळ्या गोष्टी ज्या यांत्रिकांना या सगळ्यापासून दूर असतानाही त्यांनी या गोष्टी लादल्यामुळे आम्हाला या गोष्टी चालवणं अशक्य आहे. तरी आम्ही शासनाला प्रामुख्याने सांगू शकतो की तुम्ही याचा आम्हाला प्रशिक्षण देऊन मग या गोष्टी लादण्यात यावं. आम्ही यासाठी आज सर्व डीलर्स बंधूंनी कृषी विभाग व तहसीलदार यांना निवेदन दिलं आहे की आमच्या या निवेदनाचे लवकरात लवकर याच्यावर विचार होऊन आम्हाला याच्यातून मार्ग निघावा ही सर्व आग्रो विनंती आहे.
जे पूर्ण महाराष्ट्र राज्य आज बंद ठेवलं आहे, त्या बंदला चांदवड तालुका ॲग्रो डीलर्स आणि नाशिक जिल्हा नाडातर्फे सर्व दुकानं बंद ठेवून आणि निषेध नोंदवला आहे. याच्यात लवकरात लवकर कारवाई व्हावं.
संजय जाधव, सी 24 तास, चांदवड, नाशिक.